श्रीराम नमस्कार. आज व्यासपौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा. ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त माझं सर्वांना जे गुरुतुल्य आहेत, ज्यांच्यापासनं ज्ञान मिळालं, त्या प्रत्येक छोट्या आणि मोठ्या ज्ञानानी आणि वयानी असलेल्या व्यक्तीला माझं नमन. गुरुपौर्णिमा हा आज मोठ्या प्रमाणात साजरा केलेला, आता आपण सणाचं स्वरूप त्याला बऱ्याच ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी दिलं गेलेलं आहे. आणि आज सकाळपासनं मी जेव्हा एस एम एस पाहिले तेव्हा बऱ्याच ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा, गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. तर हे माझ्या गुरूंशी जेव्हा हा बोलणं झालं होतं, कारण ते असताना, देहात असताना हा शब्द मी पण वापरला होता की गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा,
आता तर होत आहे हॅपी गुरुपौर्णिमा.
हॅपी गुरुपौर्णिमा. म्हणजे जसं योग आहे त्याचं योगा झालं, तसं हॅपी गुरुपौर्णिमा. तर हॅपी काही आपल्याला आपण हिंदू संस्कृतीमध्ये वावरत असताना आपल्याला भान असणं गरजेचं आहे. मुळामध्ये जेव्हा आपण सोशल मीडिया असो किंवा कोणी गुरुपौर्णिमेचा किंवा पौर्णिमा म्हणजे पूर्णत्व, सर्वांनाच माहिती आहे की चंद्राचं पूर्ण स्वरूप आणि रूप आजच्या दिवशी तेजोमय असतं आणि त्याला ह्या व्यासांचा जन्म म्हणून त्यांना गुरूंचे गुरु म्हणून ती पौर्णिमा असं जोडलेलं आहे की पूर्णत्व म्हणजे सर्व वेदांचं, ज्ञानाचं, अष्टांग पतंजलीचे जे योग आहेत ह्याचं सर्वच असलेलं पूर्णत्व, तर ह्या सगळ्या गोष्टींना पौर्णिमा म्हणतात. म्हणजे पूर्ण कंपनाचं आपल्याला माहिती आहे की चंद्राची ही कंपन असतात, ज्याला चुंबकीय क्षेत्र म्हणतात. तर हा असा त्याचा त्या गुरुपौर्णिमेचा अर्थ होतो. आता इथं एक सर्वांना विनंती अशी की आपण गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा शब्द वापरू नका, तो चुकीचा आहे. कारण शुभेच्छा म्हणजे काय, तर शुभ इच्छा, आणि इच्छा ही कायम बदलत असते माणसाची, कुठल्याही जणांची एकच इच्छा राहत नाही. आणि ज्याच्या प्रती आपण समर्पित भाव व्यक्त करत असतो त्याच्या प्रती इच्छा असणं योग्य नाही, तिथं समर्पित भाव हवा. म्हणून शंकराचार्यांनी त्यांच्या म्हणजे त्यांनी जे लिखाण केलं त्याच्यामध्ये असो किंवा मला माझ्या गुरूंनी सांगितलं होतं की जेव्हा आपण एखाद्या ज्ञानगुरूच्या प्रती जेव्हा समर्पित भाव आपला असतो तेव्हा त्याला अष्टांग दंडवत, माझा अमुक अमुक सद्गुरूंना अष्टांग दंडवत असं आपण प्रबोधन केलं पाहिजे. आणि मग नुसता नमस्कार पायावर डोकं ठेवायचं आणि निघायचं तर तसं नाही. अष्टांग म्हणजे ही पतंजलीतली आठ अंग आहेत. ही गुरुपौर्णिमेला खूप आपल्याला कळणं महत्वाचं असतं की हा जीवनाचा भाग आहे की जो आपल्याला पूर्ण जीवन जगताना क्षणोक्षणी लक्षात ठेवलं पाहिजे. मग ही अंग कुठली? तर यम. यम म्हणजे काळ, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळी काळाचं आणि वेळेचं भान हवं. मग नियम झाले जे आपल्याला उत्तम जगण्यासाठी खाण्याचे, पिण्याचे, आचार विचार हे सगळे नियमित अवस्थेमध्ये आपण पालन त्याचं करणं गरजेचं आहे. मग यम झालं, नियम झालं, मग आसन. आसन म्हणजे स्थिरता. आपल्या मनाची आणि देहाची स्थिरता ही अखंड महत्वाची आहे, ही कधीही खंडित होता कामा नये. म्हणून आसन महत्वाचं आहे. स्थिरता, गुरुंची गुरूंच्या प्रती आपण आदर व्यक्त करताना मन स्थिर हवं, अस्थिर असून उपयोग. म्हणून यम झालं, नियम झालं, आसन झालं. त्याच्यानंतर प्राणायाम. प्राणायाम म्हणजे मी घेत असलेला श्वास हा माझ्या गुरूंना मी जेव्हा उश्वास करतो तेव्हा त्यांच्या प्रती मी समर्पित करतो. परमेश्वराच्या कृपेने मी घेतोय, पण सोडताना म्हणजे प्राणायाम कशासाठी म्हणायचं प्राणायाम, तर परत तुमच्या मनाशी निगडीत येतो प्राणायाम. आपण म्हणतो ना की मन अस्थिर आहे, जरा काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत आणि याच्यात तुम्ही प्राणायाम करा म्हणजे तुमचे शारीरिक मानसिक प्रॉब्लेम जातील. म्हणून प्राणायाम ह्याला म्हणतात की परमेश्वराने दिलेलं घ्यायचं आणि त्याला परत करताना आपलं मन स्थिरतेकडे ठेवून ते त्याला त्याच्या चरणी आपण बहाल करून टाकायचं की तुझे मी तुझा कायम जन्मभर ऋणी राहीन. त्याच्यामध्ये इथं कृतज्ञता व्यक्त करता येत नाही. मग यम झालं, नियम झालं, आसन झालं, प्राणायाम झालं, मग प्रत्याहार. मग प्रत्याहार म्हणजे काय, तर मनाची स्थिरता झाली. मग प्रत्याहार म्हणजे सर्व इंद्रिय ही आतमध्ये खेचून घेणं. आतमध्ये खेचून घेणं म्हणजे ती नियंत्रित करणं आहे. आपल्या सर्व लिंगांवरती, इंद्रियांवरती आपला संयम असणं गरजेचं आहे.
म्हणून प्रत्याहार. मग यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, हे जे तुम्ही वरचे जे सगळे आपण अंग बघितली अष्टांगातली, ह्याची धारण करणं गरजेचं आहे. म्हणजे नुसतं मी बोलतोय पण मी ते जर स्वीकारलंच नाही तर त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून धारणा ही महत्वाची आहे की आपण धारण करतो आहे ते. आणि बघा आपण काय म्हणतो, एखादी गोष्ट आपण धारण केली, वस्त्र धारण केलं तर ते बदलू शकतो, पण इथं प्राणायामानंतर धारण, प्रत्याहारानंतर धारण क्रिया दिलेली आहे. म्हणजे आधी सर्व इंद्रियांवरती नियंत्रण आणि मग आपण त्याची धारणा करायची, म्हणजे स्वीकारायची ती अवस्था. मग त्याच्यानंतर ध्यान आहे. ध्यान हे अंग आहे. मग हे झाल्यानंतर तुम्ही ध्यानस्थ होणार. ध्यानस्थ म्हणजे एकाग्रता, म्हणजे मी आणि परमात्मा आणि त्याच्यामध्ये उभे असलेलं हे गुरुतत्व, याच्याशी मी एकरूपता होऊन आत्ता जगत आहे किंवा मी आहे, म्हणून ध्यान अवस्था ही महत्वाची, म्हणून ध्यान. मग पहिला झाला यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि सर्वात शेवटी समाधी. म्हणजे ह्या सर्वातनं हे मी जिथं रित करतो, ह्याच्यात कशातच अडकून राहत नाही. आणि मग गुरुच्या मार्गदर्शनानंतर मार्गदर्शनाने मी त्या परमात्म्याची मला जेव्हा जाणीव होते, ओळख होते, तो क्षण म्हणजे समाधी. म्हणून कधीही आपण जेव्हा गुरुप्रती आदर व्यक्त करतो किंवा गुरुपौर्णिमेच्या समोरच्या माणसाला आपण म्हणतो की बघा, शब्द लगेच आपल्या तोंडात येतं की शुभेच्छा, तर शुभेच्छा आणू नका. अष्टांग दंडवत, दंडवत म्हणजे आपलं पूर्ण शरीर जमिनीला टेकवणं, प्रत्येक व आपला अवयव हा जमिनीला टेकला पाहिजे. म्हणजे ह्या आठ अंगांनी जो जमिनीशी म्हणजे आपल्या मातेशी एकरूप राहतो, हे सर्व मी स्वीकारलेलं आहे, ही धारणा जो करतो शिष्य, तोच त्या चरणी दंडवत म्हणजे नमस्कार समर्पित भाव उत्पन्न करून तिथं मोकळा होऊ शकतो. तिथं गुरुचा जो हात आहे हा असा असतो, आशीर्वाद असतो, असा नसतो. दुर्दैवाने आता असा आहे, आता असा नाहीये. मग ह्या ही कृती आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दृष्टीने करणं गरजेचं आहे. मग आपण काय करायचं, तर आता आहे तर फक्त कुठेही तो आपल्याला प्रसाद आणि ह्याच्यापेक्षा ह्याच्यातनं मी यम पाळतो का, काळाशी मी एकरूप आहे का, नियम पाळतो का, अध्यात्मातले नियम आहे हे मी पाळतो का, मग त्याचं मी आसन, माझी स्थिरता आहे का? तर मी प्राणायाम तेवढं माझा तो प्राण प्राणवायू जो असतो हा स्थिर आहे का, नाही तर श्वास खालीवर खालीवर होत असतो, तो आहे का? मग मी हे सर्व करत असताना माझ्या इंद्रियांना मी सैराट किंवा मोकळं सोडलेलं नाहीये ना, त्यांना मी माझ्या नियंत्रित ठेवलेलं आहे ना. मग ही पूर्ण नियंत्रित ठेवल्यानंतर माझी त्या गुरुतत्वाशी एकरूपतेची धारणा नक्की आहे ना, मग मी ध्यानस्थ होणार आहे आणि मग समाधी अवस्थेत जाणार आहे. ही तुमची मानसिक अवस्था आधी तुम्ही तपासा आणि मग लीन व्हा. म्हणजे गुरुपौर्णिमेचं हे महत्वाचं आहे. एक मागचा भाग जेव्हा केला होता तेव्हा एक अकरा दिवस करायची एक कृती सांगितली होती नारळाची. ज्यांना श्रीफल जमणं शक्य नाही तर त्यांनी अकरा गव्हाचे दाणे घेऊन नारळाच्या जागी ही कृती केली तरी चालणार आहे. त्यामुळं गुरुपौर्णिमा ही सर्वांनी छानपणे, मी दहा वाक्य असं मी कायम म्हणत असतो, मला जे शिकवलं गेलंय की तुम्ही जीवनात केलेली दहा वाक्य चांगली कामं लिहा आणि जीवनात केलेली दहा वाईट कामं लिहा. असं कुठलंच व्यक्ती नाही की ज्यांनी जीवनात वाईट काम केलं नाही किंवा चिंतलं नाही किंवा काही हे झालं नाही. आपण छोट्या छोट्या गोष्टीत चिडत असतो, काही नाही झालं तर. तर ती रोजची जर तुम्ही ही सवय ठेवली, म्हणजे ही एक खरं सांगायचं तर माझ्या गुरुने दिलेली एक गुरुकिल्ली आहे, आपल्या जवळ ठेवायची. एका वहीमध्ये दोन समाज दोन मध्ये भाग करायचा, मी केलेली दहा उत्तम कामं आणि मी केलेली दहा वाईट कामं, ही तुम्ही जेव्हा प्रामाणिकपणे तुमच्यापाशी लिहाल तेव्हा तुम्हाला ह्या अष्टांग योगामध्ये गुरुच्या चरणी जागा नक्की मिळेल. कारण नुसतं चांगलं मी काय घेतलंय ह्याच्यापेक्षा मी माझ्यातलं वाईट काय सोडलंय हे महत्वाचं आहे. मागं तो विषय सांगितला होता की शिल्प नको तो भाग काढून टाकला की जे अंतर आत्म्यात आहे त्या दगडाच्या आतमध्ये, त्या पाषाणाच्या आतमध्ये लपलेलं आहे ते परमेश्वर रूपी प्रगट होतं. मग आपल्या मनामध्ये जे विचार असतील हे तुम्ही मोकळे करणं गरजेचं आहे. आणि ह्या तऱ्हेने हे अष्टांग योग तुम्ही रोजच्या जीवनामध्ये पाळणं गरजेचं आहे. हे आठ योग मुद्दामून सांगितले एक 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 करून. रोज सकाळी उठल्यानंतर मी ह्याचं पालन करतोय का, तर हा मनाला प्रश्न विचारा. म्हणजे प्रत्येक क्षण, म्हणजे वर्षातनं एकदा गुरुपौर्णिमा साजरी नसावी, प्रत्येक क्षण गुरुपौर्णिमा साजरी असावी. आणि आपण जसं एखादा म्हणतो ना की वर्षाचा इंटरेस्ट घ्यायला आपल्याला जातो आपण बँकेमध्ये, तर ह्या वर्षभराचं तुम्ही केलेली अध्यात्माची स्वाध्यायाच्या दृष्टिकोनातली साठवणूक त्या गुरुतत्वाच्या चरणी दंडवत स्वरूपात अष्टांग रूपात आपल्याला समर्पित करायचे. बस इतकंच सर्वांना माझं सांगणं आहे. सर्वांना सर्वांचे परत एकदा खूप खूप आभार. देव माझा ह्या चॅनलनी मी आत्ता बघितलं ह्यांचे व्हिडिओ सुद्धा इतके सुंदर आणि ह्याच्यातनं घेण्यासारखं आहे, म्हणजे नुसतं ऐकून सोडण्यासारखं नाही आहे. काही पॉडकास्ट असे असतात की फक्त ऐकायला बरी वाटतात, पण काही पॉडकास्ट अशी असतात की तिथं आपल्याला कृती करायला वाव असतो. असा हा चॅनल आहे की आपल्याला सत्य अवस्था, सत्य परिस्थिती हे प्रत्येक ठिकाणी मांडली जाते. म्हणून मला असं वाटतं की हा चॅनल किंवा हे माझं फक्त रेकॉर्डिंग करतात म्हणून आपण त्यांची हे करावं म्हणजे स्तुती करावी तर असं नाही, कारण मला त्या माझ्या गुरूंनी शिकवलंच नाही. पण जे चांगलं आहे हे चांगलं सुद्धा चांगलं म्हणण्याची माणसाची वृत्ती हवी. आपण म्हणत नाही, आपण तुल्य करतो की एखादी व्यक्ती काय ज्ञानासाठी ती झटत असते हे सुद्धा आपल्याला कळणं. आपण पॉडकास्ट फक्त अर्धा पाऊण तास काय वीस मिनिटात ऐकतो, पण त्याच्या पाठीमागं जी यंत्रणा सर जे राबवतात खरंच उत्तम आहे. आणि एकरूपता भाव जो आहे ना, मी त्यांना आजपर्यंत कधी रागावलेलं बघितलं नाही, कधी चिडलेलं बघितलेलं नाही. हा जो सहज भाव आहे हा प्रत्येक माणसामध्ये उत्पन्न होणं गरजेचं आहे, कारण हा जर भाव नसेल तर मनुष्य उत्तम कार्य करू शकत नाही. म्हणून ह्या चॅनलचे एकदा परत मी आभार मानतो. सर्वांना गुरुपौर्णिमेचं माझ्याकडनं नमन. श्रीराम.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.